मंत्री कोकाटेंना 2 वर्षाचा कारावास, भाऊही दोषी, 50 हजारांचा दंड, मुख्यमंत्र्यांच्या राखीव कोट्यातून घरे लाटल्याचा आरोप सिद्ध, आमदारकीही धोक्यात. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. राज्याच्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना फसवणुकीच्या प्रकरणात मोठा दणका बसला आहे. नाशिकच्या अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयाने त्यांना आणि त्यांच्या भावाला 2 वर्षाच्या कारावासाची शिक्षा सुनावली आहे. त्याचबरोबर प्रत्येकी 50 हजारांचा दंडही ठोठावला आहे. मुख्यमंत्री स्वेच्छाधिकारी योजनेच्या 10% राखीव कोट्यातून नाशिकच्या कॅनडा कॉर्नर परिसरातील एका अपार्टमेंटमध्ये माणिकराव आणि विजय कोकाटे यांनी खोटी माहिती देऊन 4 सदनिका मिळवल्या होत्या. या प्रकरणात दाखल फौजदारी खटल्यात न्यायालयाने दोघांना दोषी ठरवले. न्यायालयाचा निकाल आणि पुढील प्रक्रिया. कोकाटे बंधूंनी दंडाची रक्कम न्यायालयात भरली असून त्यांना जामीनही मंजूर करण्यात आला आहे. मात्र या निकालाविरोधात ते जिल्हा व सत्र न्यायालयात अपील दाखल करणार आहेत. काय आहे नेमके हे प्रकरण? कोकाटे बंधूंनी शासनाच्या सवलतीच्या गृहयोजनेचा गैरवापर करत बनावट कागदपत्रे सादर केली. त्यांनी आपल्या नावावर घर नसल्याचे खोटे प्रतिज्ञापत्र दिले. या गैरव्यवहाराविरोधात माजी मंत्री कै तुकाराम दिघोळे यांनी तक्रार केली होती. तत्कालीन अप्पर जिल्हाधिकारी कै विश्वनाथ पाटील यांनी 1997 मध्ये कोकाटे बंधू आणि अन्य दोघांविरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. आमदारकीवर टांगती तलवार. कोकाटेंना 2 वर्षाची शिक्षा सुनावल्याने त्यांची आमदारकी रद्द होणार का, यावर चर्चा सुरू झाली आहे. लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या कलम 8(3 नुसार 2 वर्षापेक्षा जास्त शिक्षा झाल्यास संबंधित आमदार किंवा खासदार अपात्र ठरतो. घटनेतील अनुच्छेद 192 नुसार राज्यपाल हा निर्णय घेतात. 2023 मध्ये माजी मंत्री सुनील केदार यांची आमदारकी अशाच प्रकारे रद्द करण्यात आली होती. राजकीय भविष्यासाठी निर्णायक टप्पा. कोकाटेंच्या राजकीय कारकिर्दीवर हा निकाल मोठा परिणाम करू शकतो. जिल्हा न्यायालयाच्या निकालावर पुढील राजकीय समीकरणे अवलंबून असतील.